परमार्थ करावा, पण एकटा परमार्थ करणारा स्वार्थी नाही, अतिस्वार्थी. पण जो लोकांच्या सोबत लोकांना घेऊन परमार्थ करतो. स्वल्प वाटे चला जावो, सर्वांना घेऊन. हरिनाम मी आवडीने गातो. अमृत है हरिनाम जगत में, इसे छोड़ विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या.
हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या.
भूषण से सब अंग सजावे, रसना पर हरि नाम न आवे. देह पड़ी रह जाएगी तब कुंडल और नगीना क्या, हरि नाम नहीं. नामस्मरण आणि नामस्मरण करायला लावावं. सततं कीर्तयंतो माम यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. पण ज्ञानोबारायांनी काय सुंदर उभ्या दिल्या, किती नामाविषयीचा प्रभाव, नामाचा महिमा कसा गोड सांगितला. ते कीर्तनकार झाले म्हणून ओळा देतील ना, ते देतील, प्रमाण देतील, दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. किती कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. नामस्मरणाची काय ताकद आहे. यमु म्हणे काय यमावे, दमु म्हणे कौणा ते दमावे, तीर्थ म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही. म्हणून नामस्मरण करणारा तोही भाग्यवान. आणि त्याही पेक्षा बरं का भुसे महाराजांचे बंधू असे कीर्तनात येऊन जर राजकारणातले माणसं पुढे यायला लागले तर तुमच्या निमित्ताने दहा लोक जास्त नामस्मरण करतील. त्यामुळे काय होतं, तुम्ही भाग्यवान आणि तुमच्या सोबत येणारे डबल भाग्यवान. ते स्वभाग्या नरेशेष कृतार्थानुपरिष्ठितम स्मरयंती स्मारयंती हरिनाम कलौ युगे. हरिनाम कलौ युगे, हरिनामाची ताकद आहे. म्हणून नामस्मरण बरं का महात्मा, मी तुम्हाला जास्त विनंती करणार नाही. हे बाबा म्हणते चालेल, पण मी महात्मा म्हणतो, महात्माला सांगतो दररोजला जर दहा मिनिट मुलांच्याकडून रामकृष्ण हरे राम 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 हरे राम, राम कृष्ण हरे राम
Ram Hare Ram, Ram Krishna Hare Ram, Ram Ram Hare Hare, Ram Krishna Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Ram Krishna Hare Ram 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 Hare Ram.
Ram Krishna Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Krishna Hare Ram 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 Hare Ram.
Ram Krishna Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Krishna Hare Ram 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 Hare Ram.
Ram Krishna Hare Ram, Ram Ram Hare Hare.
सकाळी दहा मिनिट आणि संध्याकाळी आपले आदिनाथ महाराज, दीनानाथ महाराज त्यांना आपलं गुरु तुल्य मानतात गायन क्षेत्रामध्ये. असे पंढरीनाथजी महाराज आलो, त्यांनी तर सुंदर संतांचं भजन गायलंय. ज्ञानोबाराया माझ्या ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. आमचे मित्र संजय महाराज पाटणकर बरं का, ते त्यांच्या विद्यार्थ्यांना दररोज सकाळी दहा मिनिट रामकृष्ण हरीचा जाप करायला लावतात आणि संध्याकाळी दहा मिनिट संतांच्या नावाचा जाप करायला लावतात. का याच अभंगात अवघे धन्य होऊ आता स्मरविता स्मरण. म्हणून आत्मा ही जोडी आपल्या जीवनात पाहिजे आणि त्या जोडीचा परिणाम भगवंताचे चरण स्वरूप.
तुका म्हणे अवघे जोडी, तुका म्हणे अवघे जोडी, तुका म्हणे अवघे जोडी, तुका म्हणे अवघे जोडी, तुका अवघे जोडे तुका म्हणे अवघे तुका म्हणे अवघी जोडी, तुका म्हणे अवघी जोडी. ते आवडी चरणाचे, ते आवडी चरणाचे, कोण जाणे कैसा परी, कोण जाणे कैसा परी. ते आवडी चरणाचे, ते आवडी चरणाचे, कोण जाणे कैशी परी, कोण जाणे कैशी परी. पुरे पुरी ठेविता.
राम राम.
पुढे मुरी ठेविता ठेविता ठेविता. पुरे मुरी ठेविता. पुरे मुरी ठेविता. पुरे मुरी ठेविता.
पुरे उरी ठेविता. पुरे उरी ठेविता ठेविता ओ पुरे उरी ठेविता पुरे उरी ठेविता, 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 उरे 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 ठेविता, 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 उरे उरे पुरे उरे ठेविता.
ही सर्व जी आलेली मंडळी खूप लांबून आलेली मंडळी आणि ती सर्व मंडळी माझ्या हेमंत महाराजांवर प्रेम करणारी. समोर जे दिसतायत महात्मा लोक त्यांचा सन्मान तर आहेच आणि झालाच पाहिजे. पण काही मंडळी एवढ्या लांबून आलेत. आता बाबरे हे जे गाव आहे ते इथून कंप्लीट साठ किलोमीटर पेक्षा जास्त असेल. किती? सत्तर ऐंशी किलोमीटर आहे. पण हेमंत महाराजांच्या एका फोनने ती मंडळी आलेली.
खूप श्रीमंत संपन्न आपापल्या क्षेत्रामध्ये विशेष असलेली मंडळी. वडनेर खाकुर्डी खाकुर्डीचे किती आले ते मला माहिती नाही, पण परिसरातनं कमीत कमी नव्वद टक्के मंडळी या ठिकाणी दिसते. म्हणून माझ्या ह्या परिसरात आलेली सर्व मंडळी, या मंडळीचं माझ्या हेमंत महाराजांच्याकडून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जोडी या शब्दावर दोन मिनिटं बोलतो आणि थांबतो. हा करत राहा, तुमचे काम करत राहा. जोडी, जोडी म्हणजे ठेवा. वा, फोटो काढा. जोडी म्हणजे सामुग्री, मग ती पुण्य सामुग्री, ज्ञान सामुग्री. बरं का बोले, माझ्या दोन्ही महात्मांना सांगेल, कारण दोघांनी याच वर्षी सुरुवात केली. बहुत पसारा मत कर, कर थोडे की आस, बहुत पसारा जिन किया वो भी गए निराश. अरब खरब लव द्रव्य है, उदव हस्त लवराज, तुलसी जो निज मरण है तो आवे की काज. म्हणून तुम्ही पसारा करू नका असं मी सांगणार नाही, पण दानाचा पसारा करा. पण ते सुद्धा इदम तो ते गुह्यतमम अश्रद्धाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप. नाहीतर असं आहे महाराज, हिशोब लावला जाईल, शंभर मुलांचे तीस हजार प्रमाणे किती झाले? किती झाले? तीस लाख. दोनशे मुलांचे किती झाले? साठ लाख. आणि त्याच्यापैकी तीस लाख खर्च, तीस लाख घरात, हे काही कामाचं नाही. व्हावं, तुमच्याकडे एवढा पैसा असावा की तुमचे मुलं जर्मन सारख्या देशात जाऊन तिथं त्यांनी स्टडी करावी एखाद्या विषयावर आणि पुन्हा भारतात येऊन वारकरी संप्रदायाचा प्रचार करावा. नाही तर जो दस बीस पचास भय सत होई हजार तो लाख मागे. वा, थोडं लावून घ्यावा लागेल. हा, टोपी लावली तुम्ही. जो दस बीस पचास भय सत होई हजार तो लाख मांगेगी, कोटी अरब खरब असंख्य पृथ्वीपति होने की चाह जगेगी. वाह, स्वर्ग पाताल को राज करो, कृष्णा की अति आग लगे. आ सुंदर एक संतोष बिना, आ सुंदर एक संतोष बिना, घट तेरी तो अद्भुत कभी न बजेगे. जो दस बीस पचास पैसा तो मोई हजार तो लाख मांगेगे. हा, मी आधी फुकट कीर्तन करायचो करत पण मला माईक सुद्धा चांगला भेटत नव्हता. माझ्याजवळ राहणारे साठ साठ हजार घ्यायला लागले. किती? साठ साठ. आणि तुम्ही द्यायला लागले. नाहीतर माझ्या कीर्तनात, माझ्या कथेत दहा हजार मी पॉम्पलेट छापलेले, ते पॉम्पलेट दहा रुपयाचं मी विकायला लावायचो त्या महाराज लोकांना, आणि ते महाराज लोक आज पन्नास पन्नास हजार घ्यायला. किती? वा, अजून वा, उलटा माईक काही ठोकानी इच्छा होती. मला विषय काय मांडायचा आहे? इतने सस्ते भी मत बनो कि लोग तुम्हें समझ ना पाए, इतने महंगे भी मत बनो लोग तुम्हें भुला न पाए, इतने जटिल भी मत बनो कि लोग तुम्हें खोज न सके, इतने सरळ भी मत बनो लोक तुम्हें खा जाए. म्हणून जसे तुम्ही तसेच राहणार, पण गर्दी जास्त करू नका ना. शंभर मूर्खांना जन्माला घालणारी आई चांगली का एका शानाला जन्माला घालणारी आई शानी? म्हणून तुम्ही वीसच मुलं घडवा, पण असे घडवा एकच चंद्र तमोहंती. आणि माझ्या महाराजांना सुद्धा सांगणे, साठच घडवा, पण त्यांचा काट लागू नये असे घडवा. नाही ते आम्ही संस्थामा अशाच वाट लावतो ज्या गावमा चालतच नाही, ज्या घरमा चालतच नाही. असं नको व्हायला पाहिजे बरं का. तुम्ही दोघं भाऊ चांगले होते रे, वा वा. तुझा स्वर लागत नाही आणि त्याचा पखवाज लागत नाही का? लई गोड वाजवता दोन्ही भाऊ. तुझं लग्न झालं बा नाही ना, त्यामुळे इतके सुंदर कपडे घातले तू. ठीक आहे. असं माझ्या हेमंत महाराजांना माझी भाषा समजली, माझ्या न्याडीत ह्याडीज महाराजांनाही माझी भाषा समजली. कारण यांनी सुद्धा माझ्याकडून एक प्रस्ताव मागितला होता की मी संत निवृत्तीनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्था ओपन करतोय, मला तुम्ही दोन मिनिटाचं मार्गदर्शन करा. मी व्हिडिओ करून त्यांना पाठवला होता. तुम्ही तर मला ते सांगितलंच नाही, डायरेक्ट कीर्तनाला बोलवलं. पहिला दिवस असा आहे माझा, एवढा निर्लज्ज कीर्तनकार म्हणून मी उभा आहे. साडे अकरा पर्यंत मला कीर्तन करायची सवय नाही, पण मृदंगाचार्य बदलतात. जो मृदंगाचार्य बदलला, मी ज्ञानेश्वरी म्हटलो, ज्ञानेश्वर माऊली म्हटलं, त्याला राग येईल, बय महाराज मीच तर काय नो. म्हणून मी थोडं थांबलो, नाही तर समोर बसणाऱ्यांची स्थिती पहा, असं मनातल्या मनात कितीतरी शिवाय येऊन गेल्या आहेत. असे गुडघे दुखताय, डोकं दुखतंय, जितक्या भैरवी लांबत होत्या तितक्या त्यांच्या डोक्याच्या तारा तुटत होत्या. पण काही असो, एवढ्या टायमापर्यंत तुम्ही बसलात म्हणून माझे श्रोतेजनांचे मनापासून आभार, माझे गुणीजनांचे मनापासून आभार. आमचे चंदू महाराज खूप लांबून आलेत, आमचे चक्रधर महाराज सुद्धा खूपच लांबून आले, तर ते चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटरचं अंतर आहे. गौतम महाराज कुठे गेलं? हा, कुठे गेलं लेकरू? हा, ते एखादं हे का ज्ञानेश्वर रामेश्वर महाराज, हा त्या चेहरा आता लक्षात आला, पाडदीचं लेकरू आहेत का ते? वा वा ज्ञानेश्वर महाराज. सर्व मंडळी, माझ्या हेमंत महाराजांनी अशी जोडून ठेवले, ती व्यक्ती लवचुंबकासारखी आहे, ज्याचे जुळत हसण्याने, जसं ते जालना जिल्ह्यात एक म्हटलं जातं, अर्जुन भाऊ हसले की लोक फसले, तसा आमचा हेमंत महाराज हसले की लोक हा हसता सुद्धा आलं पाहिजे, नाहीतर काहींना पुतण्यासारखं हसणं काय कामाचं. एक हसणं लोकसभेमध्ये मोदीजींनी गायलं होतं ना, एवढा मोठा वाद झाला होता, तसं असो किती गोड दिसतात तुम्ही, हसा बरं. आणि हेमंत महाराजांचा त्या माणसाकडे खरंच मी कमीत कमी अठरा वर्षाचा माझा परिचय आहे. आईंनी मला जीव घातलाय, तुम्हाला आठवतं काही? मी एकदा आलो होतो, पत्र्याचं घर होतं, वर पत्रा टाकलेला, छोटस घर. त्या घरामध्ये मला अगदी साधं खाल्लं होतं, पण प्रेमाने खाऊ घातलं होतं. पण त्या खाऊ घालण्यामध्ये आईचा सुद्धा हस नाही. तेव्हा ती पोरगी नव्हती आली. कोणती म्हणजे कोणती म्हणजे दोन तीन आहेत का असं नाही, इथे लग्न झालं नव्हतं, पण आहा तरी आईने प्रेमाने खाऊ घातला. आणि माझ्या महाराजांनी शंभर रुपये दक्षिणा मला दिली होती तेव्हा, किती, आणि ते हसणं आजही तसंच आहे. हे हसणं कायम राहावं आणि एक दिवस नव्वद पंच्याण्णव वर्ष वय व्हावं आणि त्या दिवशी हसत हसत जगाला सांगावं, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोवे, लेकिन ऐसी करनी कर चले जग रोवे हम हसे. ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानोबा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर.